चक्रीवादळाचा राहिलेला भाग आता विदर्भात प्रवेश करणार आहे. नमस्कार, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या. मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज एकोणतीस ऑक्टोबर सायंकाळचे सहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहणार आहोत की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान परभणी, लातूर या भागामध्ये किंवा बीडचे काही भाग असेल मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होता. खास करून रेणापूरच्या आसपासही खूप मुसळधार पाऊस पडलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे थोडेसे पूर्वेकडील भाग, सोलापूरचे अतिपूर्वेकडील थोडेसे भाग आहेत. धाराशिवच्या काही भागांमध्ये मध्यम पाऊस तरी होत्या, मध्यम काही ठिकाणी थोडासा जोरदार. नाशिकचे पूर्व भाग, जळगाव असेल, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये हलका पाऊस होता. कोकणातही हलक्या पावसाच्या सरी बरसल्या, पण मध्य महाराष्ट्राचा बराचसा भाग आहे तो कोरडा पाहायला मिळाला. आणि सध्या जर आपण पाहिलं की ज्या सिस्टम्स आहेत तर हे जे काही सिस्टीम होते, जे काही डीप डिप्रेशन जे आहे ते आता तेलंगणाच्या आसपास आहे आणि हे थोडंसं उत्तरेकडे दाखवते, पण अंदाज आहे की हे विदर्भात आता थोड्या वेळानंतर रात्रीत प्रवेश करेल. गडचिरोली, चंद्रपूरच्या आसपास होऊन ही सिस्टीम उत्तरेकडे भंडाऱ्यात जाईल आणि भंडाऱ्यानंतर उद्या दुपारपर्यंत ही सिस्टीम राज्यातून दूर इकडे मध्य प्रदेशकडे जाण्याचा अंदाज आहे. म्हणजे याचा प्रभाव राज्यात अजून सुरू झाला नाही विदर्भात, मात्र आता याचा प्रभाव आज रात्री पाहायला मिळेल. त्यासोबत जे काही डिप्रेशन आहे अरबी समुद्रात तयार झालेलं, हे उत्तरेकडे सरकलं, थोडं पश्चिमेकडे गेलं, पुन्हा उत्तरेकडे सरकतंय, उत्तर पूर्वेकडे सरकल्यानंतर पुन्हा उत्तर पश्चिमेकडे सरकतंय आणि पुन्हा हे उत्तर पूर्वेकडे सरकत गुजरात किनारपट्टीकडे जाण्याचा अंदाज आहे. बाकी सध्या जे सिस्टम्स जर पाहिलं तर या ठिकाणी डीप डिप्रेशन दिसतंय, विदर्भाच्या खूप जवळ पोहोचलेलं आहे हे डिप्रेशन इकडे गुजरात किनारपट्टीला आहे. आणि ह्या जे काही डीप डिप्रेशनमुळे तुम्ही पाहू शकता की वेगवान वारे विदर्भाकडे पाहायला मिळतात, विदर्भाकडे वेगवान वारे हे वाहू लागलेले आहेत, खास करून पूर्वेकडून वारे वाहत आहेत. यासोबत डिप्रेशनच्या प्रभावाने कोकणात दक्षिण पूर्वे दक्षिणेकडून पूर्वेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे जाणारे ढग दिसत आहेत. आणि ढगांची दाटी पाहिली तर तेलंगणाच्या आसपास डिप्रेशन, तर तेलंगणामध्ये खूप मुसळधार पाऊस सक्रिय झाला आहे. त्यासोबत थोडेसे मराठवाड्याच्या भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाचे ढग हे दाटलेले दिसतात आणि इकडे अरबी समुद्रात तीव्र पावसाचे ढग आहेत, त्यामुळे गुजरातमध्ये अतिवृष्टी होत आहे. आणि जर आपण ही सॅटेलाइट इमेज थोडीशी जुनी आहे, साडेचार वाजताची इमेज आहे, तर यामध्ये दिसतंय की नाशिकचे भाग आहेत, धारा इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, बीडचा भाग असेल, लातूरच्या भागात आज दुपारी किंवा सायंकाळी गडगडाटी पावसाचे ढग पाहायला मिळाले. त्यानंतर बुलढाण्याकडे नवीन ढगनिर्मिती दिसली आणि आता चन इकडे रत्नागिरी असेल, त्यानंतर इकडे सिंधुदुर्ग असेल आणि गोवा असेल, आता पावसाच्या सरी सक्रिय झालेत. कोल्हापूरच्या दक्षिणेकडील घाटाच्या आसपास थोडासा हलका पाऊस आहे. बाकी मध्य महाराष्ट्राच्या ह्या भागात अंदाजाप्रमाणे पाऊस नाही आहे.
या व्यतिरिक्त विदर्भात सध्या तर पाऊस नाही, मात्र आता हे जे काही ढग आहेत दक्षिणेकडे सिस्टम जसे उत्तरेकडे सरकतील तसे हे ढग आणि अशा प्रकारची नवीन ढग निर्मिती विदर्भाच्या आसपास होईल. विदर्भाच्या दक्षिण चंद्रपूर किंवा दक्षिण गडचिरोलीच्या काही भागांमध्ये ढग निर्मिती झालेली आहे, थोडाफार पाऊस सक्रिय झालेला आहे. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री नाशिकचे काय भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तरेकडील काय भाग असतील, बीड आहे, धाराशिवचे थोडेसे भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावतीचे भाग आहेत, पावसाचे थोड्याफार सरी राहतील. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली मुसळधार पाऊस सरी रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळतील. नागपूर, भंडारा, गोंदिया पहाटेच्या आसपास किंवा मग सकाळच्या काही तासांसाठी जोरदार पावसाच्या सरी या ठिकाणी उत्तर भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदियाकडे पाहायला मिळतील. त्यानंतर रा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी डिप्रेशनच्या प्रभावाने ढग दाटतील, मध्यम ते जोरदार सरी होतील. कोल्हापूरच्या दक्षिणेकडील घाटाच्या आसपास, आजरा, चंदगडच्या आसपास थोड्याफार मान्सूनसारख्या सरी दिसतील. तर मुंबईच्या आसपास रात्री उशिरा किंवा पहाटे थोड्याफार सरी होऊ शकतात. विशेष शक्यता अजून तरी मुंबईच्या आसपास दिसत नाही. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे भाग आहेत, अहिल्यानगरचे दक्षिण भाग आहेत, या ठिकाणी विशेष काय पाऊस होण्याचा अंदाज नाही. जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या सकाळी साडेआठपर्यंत, आज सकाळी साडेआठपासून ते उद्या सकाळी साडेआठपर्यंतसाठी हा इशारा दिला होता. त्यानुसार अजूनही यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली ऑरेंज अलर्ट आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पाऊस आणि सोसाट्याचा वारा ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाचा वाहू शकतोय असा अलर्ट या ठिकाणी आहे. नंतर वर्धा, नागपूरमध्ये मुस आणि इकडे वाशिम मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, तर बुलढाणा, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदियाकडे मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे उद्या सकाळच्या साडेआठपर्यंतसाठी आहे. तसेच जर आपला अंदाज आता पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया थोड्याशा मुसळधार सरी सकाळच्या वेळेत पाहायला मिळतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगरचे उत्तर भाग, बीडचे उत्तरेकडील थोडेसे भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेडचे थोडेसे उत्तरेकडील भाग असतील. या ठिकाणी काही ठिकाणी, सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होतील. त्यानंतर जर आपण पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये किंवा इकडे मुंबई, ठाणे, पालघर किनारपट्टीच्या भागामध्ये थोडाफार पावसाच्या सरी राहतील. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, अहिल्यानगर दक्षिण पश्चिमेकडून जे येणार आहेत मान्सूनसारखे जोरदार वारे सकाळी पाहायला मिळतील किंवा दुपारनंतर पाहायला मिळतील. मात्र पावसाची शक्यता खूप कमी आहे. एखाद्या ठिकाणी झालं तर थोडाफार पाऊस होईल, नाही तर विशेष काय पाऊस होण्याचा अंदाज हा या भागांमध्ये दिसत नाही. आणि कोकणातही असं नाही की खूप मोठा पाऊस होईल, किनारपट्टीच्या भागामध्ये थोड्याफार सरी बरसेल. कोकणातही विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. एकूणच हा आपला अंदाज होता. आज रात्री आणखीन चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपास किंवा इकडे गोंदिया, भंडाऱ्याच्या आसपास ताशी तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत वाऱ्याचा वेग वाढलेला पाहायला मिळू शकतो थोड्या वेळासाठी. असं नाही की कंटिन्यू तसा वेग राहील, थोड्या वेळासाठी वाऱ्याचा तसा वेग वाढलेला पाहायला मिळेल. आणि उद्या दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाड्यापासून तिकडे विदर्भापर्यंत थोड्या वेळासाठी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाचे वारे वाहतील, तर बऱ्यापैकी वेळासाठी वीस ताशी वीस किलोमीटर प्रति वेगाचे वारे वाहतील. आज तर दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण म्हणजे एकदम शांत होतं, वारा खूप कमी होता आणि कडक ऊनसुद्धा पाहायला मिळालेला आहे. पण ही स्थिती उद्या नसेल. उद्या थोडंसं तुलनेने दिवस थंड असेल, वाऱ्याचा वेग चांगला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या तीस तारखेसाठी भंडाऱ्यामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंग त्यानंतर इकडे परभणी, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, नाशिक घाट आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, पुणे पूर्व, अहिल्यानगर आणि बीड हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी इतर जिल्ह्यांना धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. त्यानंतर एकतीस तारखेचे जर आपण इशारे पाहिले तर एकतीस तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट एकतीस तारखेसाठी आहे. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नाशिक पूर्व, नाशिक घाट, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मात्र धोक्याचे इशारे दिलेले नाहीत आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा धोक्याचे इशारे हवामान विभागाने म्हणजे दिलेले नाही आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.